मंडळी नमस्कार. आज आम्ही अ, पळशी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे सीताफळाचा प्लॉट पाहायला आलोय. तर जाणून घ्या त्यांच्याकडूनच की काय काय बदल यांना पिकात दिसून आले ते. नमस्कार, जरा तुमचं नाव सांगा.
माझं विठ्ठल भाऊसाहेब जाधव, पळशी, तालुका खानापूर.
अच्छा, तुम्ही हे केरनचं तंत्रज्ञान सुरुवातीपासून वापरले, बरोबर?
हा.
वापरण्यापूर्वी प्लॉटची काय परिस्थिती?
वाट वापरण्याच्या पहिले एकदम अशी सुराखलेली आणि एकदम पानं सुद्धा त्याला नव्हती, म्हणजे अशी एकदम म्हणजे त्याला पाणी दिलंय का नाही हे अशा पद्धतीत होती झाडं की ब वाळते ती का काय करते ती, ही प्रमाण त्याचं होतं.
हं. अच्छा. हं. अच्छा, म्हणजे आता ते स्क्रीनवर आपण पाहतोय की यांचा एक आम्ही जुना फोटो काढला होता एक एक मेला, एक मे दोन हजार चोवीस ला, आणि तो फोटो आता स्क्रीनवर आपण पाहतोय की अशा पद्धतीची बाग होती पहिली, आणि त्यांना आम्ही बॉस हे जमिनीतून दिलं, स्टिकॉन जमिनीतून दिलं, रॅपिडॉन जमिनीतून दिलं आणि बॉबचे काय स्प्रे घेतले. तर आज त्या प्लॉटची अशी परिस्थिती आहे. बरं, मला सांगा सेटिंग बद्दल काय वाटतं तुम्हाला? सेटिंग कसं आहे?
सेटिंग चांगले झाले या सेटिंग हे चांगले झाले आणि खोडा केल्यानंतर पुन्हा आपण कुठलं ते औषध दिलं होतं ते?
हे बाय, सेटिंग चांगलं झालंय, हे फळं दिसतात इथं आपल्याला. तर इथं ठीक आहे, इथं
अं, कळी हे हां बॉब, त्याच्यामुळं कळी जास्त प्रमाणात वाढली माझी.
ठीक आहे, बॉप, हा बॉबचे वगैरे स्प्रे घेतले आणि अच्छा, म्हणजे बॉबचे स्प्रे घेतल्यामुळे कळीचं प्रमाण जास्त वाढलं.
हां,
तर मित्रांनो, कोणीही म्हणजे प्लॉट बघितल्यानंतर कोणीही हातामध्ये घेणार नाही प्लॉट. अक्षरशः म्हणजे तणनाशक मारतो किंवा असं जास्त पाण्यानंतर जसं झाडं उंबाळतात असं पूर्ण प्लॉट वाया गेलेला होता आणि ती झाड आता आपण पाहतोय एवढ्या तजेलदार दिसलेत. ही किमया आहे मित्रांनो केरनच्या बॉस बॉबची आणि स्टिकॉनची, रॅपिडॉनची. तर तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का?
बहुत समाधान.
बरं, आपले सीताफळ शेतकरी करणारे शेतकरी आहेत, बरोबर ना, त्यांना पण तुमची माहिती उपयुक्त होईल, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हां हो, मी सांगेन काय प सुरूला जशी जर आपली जी कळी गळायला लागली तर त्या टायमाला बॉब काय ह्याचा इस्तेमाल करा.
हम्म. हम्म. की तुम्ही तुमच्या ह्या सीताफळ पिकाबद्दल जी काय माहिती दिली त्याबद्दल मी आमच्या केरन कंपनीकडून आणि माझ्या संपूर्ण टीमकडून तुमची इथं आभार करतो. धन्यवाद. नमस्कार.